तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली रुटीन ब्लॉग्समध्ये आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं आहे गावाकडला नजारा? आज दुसरा दिवस झाला गावाकडे, जरा काम होतं थोडं म्हणून थांबलो आणखीन. तर आता मस्त आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट ब्लॉग्स घेतले बनवायला, म्हटलं थोडं शूट करू सकाळचं. एकदम भारी वाटतंय गावाकडं नाही का. आंघोळ आता नाश्ता वगैरे बनवते मम्मी, नाश्ता वगैरे करू आणि पुढं मग पप्पा काय कामं सांगतात ते बघू. तर चला.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पाय फुफाटा रुतल काटा.
तर मित्रांनो आता पप्पा आहे ना बाज ज्वारी पेरायची म्हणून आहे ना थोडी मशागत करून घेते शेताची. हे बघा इथं आपल्याला ज्वारी दिसते, ज्वारीचं बी. हे आता आपण ह्या रानात पेरणार आहे, कारण गुरांचं खाद्य लागतंय.
सपान साकळल पापणीच्या खाचरीत चढू दे त्याची रणशा.
साईडच्या वावरात पण खाद्य आहे बघा, बघू शकता. आणि इथं पण आपल्याला आता खाद्य करायचंय, त्यासाठी सारे वगैरे पाडून घेते ते.
खिंडार पडू दे अंधार सरू दे उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर फिरल मगन तुझ्या, होईल दिवस तुझा.
आणि आमचे बाबा किती त्यांना म्हणलं घरात बसा तरी बसणार नाही, काही ना काही काहीतरी करणारच येऊन. तर मित्रांनो आपण ज्वारी विरी पेरून घेतली आहे लगेच आणि लगेच पाणी सोडलंय पाटाने. हे बघा, आणि खालच्या वावरात पण आता आहे ना तुम्हाला ट्रॅक्टर चालू दिसत असेल, तिकडं पण आपण ज्वारी पेरून घेतोय कारण गुरांना खायला लागतं. तर चला बाबा धरा पाणी आता थोडा वेळ, मी आलो जरा हे काम सांगितलं पप्पा दुसरं, त्याच्यामुळे तिकडं चाललोय. तर चला मित्रांनो भेटू, असंच असंच भेटत राहू. आमचं बाबा आहे ना लय काम करतात भाऊ, हे बघ सुट्टी नाही.
सारं बिरं ओढून घेते ते, पाणी प्रॉपर बसलं पाहिजे त्याच्यामुळं. चला नमस्कार मित्रांनो, मला आहे ना टाईमच भेटत नाही रे गावाकडे आल्यापासून व्हिडिओ बनवायला, कारण एक ना एक काम सारखं चालू असतंय. कारण शेतकरी म्हणलं काय बसून नाही राहत बाबा. हे पाणी द्यायचं होतं, तुम्हाला सांगितलं होतं की ते मका टाकली होती तिथं पाणी, ते ज्वारी टाकली होती तिथं पाणी द्यायचं होतं, लाईटच गेली, अजूनपर्यंत लाईट आलेली नाही आहे. हे बघा तिकडं काहीच नाही अजून हे वावरात, त्या समोरच्या काय असं असते बाबा. मग परत दुसऱ्या रानात गेलो, तिकडं लागवड चालू होती, ती दुसरीकडे लाईट होती, त्याच्यामुळे तिकडं बोलवलं होतं. तर मग तिकडं असं कॅमेरा ओपनच करता नाही येत ना, एकदा हात सगळे भरले असतात, भरणं देत असते चिखलाने वगैरे. तर आता संध्याकाळ झाली, घरी आलोय तेव्हा कॅमेरा हातात घेतलाय. असं आहे गावाकडलं वातावरण, इथला मेंटल प्रेशर कमी आहे इकडं. शहरात कसं मेंटल स्ट्रेस जास्त आहे आणि फिजिकल कमी आहे, पण इकडं फिजिकल जास्त आहे आणि मेंटल कमी आहे, त्याच्यामुळे इकडले लोक आनंदी आहे. तिकडे एकदम स्ट्रेसमध्ये काही होतं माणसाला, मग काही डायग्नोस होतो. तर चला आता जेवण वगैरे बनवते मम्मी, जेवण वगैरे करायचं. आणि गावाकडे ना खूप लवकर झोपतात, आठ साडेआठ इनफ आहे बरं का. सगळं एकदम आपले दारं खिडक्या सगळे पॅक असतात, कोण घराच्या बाहेर नसते. अँटीना अनलेस रात्रीची भरण्याची लाईट असेल तर, रात्रीची लाईट असेल तर मग बाबा शेतात जावं लागते पाणी बिणी धरायला. तर चला भेटू मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे आपला गावाकडचा, परत जायचं आहे आपल्या हेक्टिक जॉबवर. <laughs> चला पप्पा आत्ता शिके ना, पप्पा आणि भाऊ गुरांचं खाद्य घेऊन आलेत. संध्याकाळचे सात साडेसहा सात झालेत, म्हणजे शेतातले कामं करून गुरांना खायला पण लागते. म्हणजे कधी पण तुमच्या मनावर आहे काम करायचं नाही करायचं, तुमच्या असं काही तर आठ तासाचा जॉब वगैरे नाही आहे. हे गुरांचं खाद्य वगैरे आलेले आहे आता, चला ते उतरून घेऊ.
मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण इथेच एंड करतोय. तर असेच नवनवीन ब्लॉग्स पुढच्या पुढे येत राहणार आहे गावाकडे वगैरे. आता आपण जाणार आहे उद्या पुण्याला. तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.